नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज मी बनवणार आहे फणसाच्या बियांची जवळा टाकून भाजी. आधीच्या रेसिपीमध्ये फक्त बियांची भाजी बनवलेली आहे, बिया आणि बटाटा. तर आज मी जवळा टाकून बनवणार आहे भाजी. तर आपण बघूया रेसिपी कशी होते ती. तर आता ही भाजी मी कुकरमध्ये झटपट बनवणार आहे. तर त्यासाठी आपण ह्या आधी बिया घेतल्यात, हे बघा, ह्या बिया अशा होत्या. तर त्या आता मी फोडून, दगडाने फोडून त्या अशा सोलून घेतल्या, त्याच्यावरची साल काढून घेतली आहे. ते ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, 3 ते 4 वेळा धुतल्या पण आणि थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवल्या. आणि त्यासाठी जवळा घेतलाय, हा जवळा पण धुवून घेतलाय स्वच्छ 3-4 पाण्यामधून. टोमॅटो घेतलाय, 2 टोमॅटो आहेत, 2 कांदे आहेत, थोडेसे लसूण घेतले, ते बारीक चिरून घेतले तसे, हे बघा. कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतलाय, राई घेतली, जिरं, गरम मसाला, हळद, मालवणी मसाला आणि मीठ. आणि त्यासाठी थोडंसं आपण वाटण घेतलंय, कांदा, खोबरा, लसूण आणि आलं आणि कोथिंबीर याचं वाटण बनवलंय. ते सगळं भाजून ह्याचं वाटण बनवलंय. तर आता आपण रेसिपी सुरू करूया. आता कुकरमध्ये मी तेल तापत ठेवलंय. त्याआधी आपण राई घालूयात, कढीपत्ता घालूया, थोडंसं जिरं घालूया चिमूटभर, त्यानंतर लसूण घालूया. ते चांगलं फ्राय करून घेऊ आपण. आता लसूण वगैरे सगळं फ्राय झालंय, आपण आता कांदा घालूया त्यामध्ये. कांदा पण चांगला परतून घेऊया. आता कांदा पण चांगला फ्राय झालाय. आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालूया आणि कोथिंबीर पण घालूया, त्यामुळे स्वाद छान येतो. आता हे पण सगळं व्यवस्थित नरम करून घेऊया. टोमॅटो नरम होण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालूया त्यामध्ये चवीनुसार. आता टोमॅटो पण नरम झालाय. आता त्यामध्ये आपण हळद घालूया अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि जेवढं तुम्हाला तिखट आवडत असेल तेवढा आपण लाल मसाला घालायचा आहे, मालवणी मसाला. ते पण एकदा परतून घेऊया व्यवस्थित.
हे पण चांगलं मिक्स झालंय मसाल्यांबरोबर. आता त्यामध्ये आपण हे वाटण करून घेतलंय ते घालूया. हे पण चांगलं मिक्स करूया तेल सुटेपर्यंत. आता वाटणाला पण चांगलं तेल सुटलंय, बघा बघू शकता. आता आपण त्यामध्ये हा धुतलेला जवळा आहे तो घालूया. तो पण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. आणि आता त्यामध्ये ह्या बिया पण घालूया फोडून घेतलेल्या. तर हे चांगलं मसाला बरोबर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घेऊया आपण. आता हे चांगलं मिक्स झालंय मसाल्यांबरोबर बिया आपल्या. आता मी कोकम घालते. कोकम सांगायला विसरली होती, तर 2 ते 3 कोकम घालायचे कारण की जवळा आहे ना म्हणून. तर आता बिया बुडतील तेवढं आपण पाणी घालायचंय. 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आपण, म्हणजे जेवढ्या बियांचं प्रमाण असेल तेवढं बिया बुडतील तेवढं आपल्याला पाणी घालायचं. हे बघा एवढं पाणी. आता याला चांगली उकळी काढून घ्यायची आपण. आता भाजीला चांगली उकळी आली. आता आपण कुकर बंद करून 3 शिट्या काढून आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. आता 3 शिट्या होऊ द्या. आता कुकरच्या 3 शिट्या झाल्या आहेत आणि आपण कुकर पण हवा घालून घेतले कुकरचे. बघा आता थोडासा थंड झालाय, आता आपण उघडून बघूया. हे बघा भाजी मस्त शिजली आहे व्यवस्थित. मस्त हे होते, स्मॅश होते चांगली बी. अशा प्रकारे आपली भाजी रेडी आहे फणसाच्या बियांची. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक सुद्धा करा, कमेंट सुद्धा करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ बनवेन.